आज आपण भाकरी कशी करायची ते बघूया. करण्याची पद्धत अगदीच पारंपरिक आहे, पण काही टिप्ससह ही भाकरी केली की ही भाकरी दिवसभर मऊ राहते. नमस्कार, मी अंजली, AnjaliRamaRecipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. इथे आपण भाकरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये भाकरीचं पीठ घेतो. ही आई आजीची टिप्स आहे. भाकरीचं पीठ 15 दिवस पुरेल एवढंच दळून आणायचं. जास्त दिवस जर हे भाकरीचं पीठ राहिलं तर ते विरी जातं, भाकरी करताना मोडते आणि भाकरीची चवही कडसर येते. इथे आपण भाकरीचं पीठ घेतलंय. साधारणपणे हे 2 भाकरीचं पीठ आहे. तुम्हाला जर भाकरीचं पीठ मळताना अंदाज येत नसेल तर मी आत्ता जसं चिमटीने मोजून घेतलं तसंच तुम्हीही मोजून घ्या. हे 2.5 चिमूट म्हणजे 2 भाकरीचं पीठ हे 5 चिमूट आहे. 5 चिमूट पीठ घेतलं आणि इथे आपण कोमट पाणी घेऊयात भाकरीचं पीठ मळण्यासाठी. हे जरी ताजं पीठ असलं तरी भाकरीचं पीठ मळताना नेहमी कोमट पाण्यातच मळायचं, म्हणजे भाकरी मऊसूद येते. आणि थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे भाकरीचं पीठ मळून घेऊयात. आता इथे भाकरीचं पीठ मळताना पाणी किती गरम असावं? आपल्याला भाकरीचं पीठ मळताना ते गरम पाणी आपल्या बोटांना किंवा हाताला खूप पोळणार नाही इतपतच पाणी कोमट करून घ्यायचं आणि हे पीठ छान मळून घ्यायचं. पीठ मळताना तळहाताच्या साहाय्याने छान रगडून पीठ ह्या परातीमध्ये आपण मळून घेऊयात. मी ह्याला 10 ते 12 वेळेला छान रगडून मळून घेतलं. पीठ अगदी मऊसूद झाले. आता मोजत नाही, पण अगदी सुरुवातीला जेव्हा मी भाकरी करायची शिकले त्यावेळेला आजीने सांगितलं होतं 10 ते 12 वेळेला छान रगडून मळून घे म्हणजे पीठ मऊसूत होईल. एकदा पीठ मऊशार झालं की भाकरी थापायलाही वेळ लागत नाही. भाकरी एकसारखी तर येतेच, पण भाकरी थापताना आणि तव्यावरती टाकतानाही तुटत नाही. हा गोळा गोल करतानाही थोडंसं कोरडं पीठ लावायचं म्हणजे गोळा लवकर पसरला जातो. हा गोळा छान गोल गरगरीत झाला की ज्या बाजूने आपली हाताची बोटं उमटलेली असतात ती बाजू वरती करायची. परातीमध्ये कोरडं पीठ टाकायचं आणि पीठ छान परातीमध्ये बोटाच्या सहाय्याने पसरवून घ्यायचं. पसरल्यानंतर यावरती हा गोल करून घेतलेला गोळा घ्यायचा. हलक्या हाताने तळहाताने भाकरी थापून घ्यायची. इथे माझ्या हाताला पीठ होतं त्यामुळे मी कोरडं पीठ लावलं नाही. भाकरी जर हाताला थापताना चिटकत असेल तर कोरडं पीठ दोन्ही हाताला लावायचं आणि भाकरी तळहाताने थापून घ्यायची. हे भाकरीचं पीठ पसरायला लागलं की एक हात भाकरीच्या कडेला लावायचा आणि एका हाताने भाकरी मोठी करून घ्यायची. भाकरीचं पीठ अगदी सहज पसरलं जातं, पीठ जर छान मळलेलं असेल तर. इथे भाकरी आपली छान पसरली गेली आहे. याच्या कडा आपण बोटाच्या सहाय्याने थापून घेऊयात आणि मधल्या बाजूला थोडंसं पीठ जास्ती झाले त्यामुळे तळहात त्याच्यावरती प्रेस करूयात आणि भाकरी एकसारखी करून घेऊयात. इथे भाकरी एकसारखी झाली पण बोटं उमटले होते त्यामुळे परत एकदा भाकरीवरती तळहात पसरवून घेतला. अगदी हलक्या हाताने भाकरी थापून घेतली. इथे भाकरी छान तयार झाली आहे.
अलगद ही भाकरी उचलता येते. तुम्हाला जर ही भाकरी उचलता येत नसेल परातीतून तर परात आणि भाकरी, थापलेली भाकरी यामध्ये हलक्या हाताने उलथनं घालायचं, बोटमध्ये घालायचं आणि दोन्ही हातावरती भाकरी उचलून घ्यायची. भाकरी अजिबात मोडत नाही. त्याचबरोबर आपण एकीकडे तवाही तापायला ठेवला होता, त्यामुळे भाकरी लगेच तव्यावर घालून घेऊयात आणि गॅस मंद करूयात. एका बाजूने भाकरी पचली की ती तव्याला सोडायला लागते. उलथनं घालायचं आणि भाकरी उलट सुलट करून भाजून घ्यायची. अगदी नवीनच भाकरी करायला शिकले त्यावेळेला आई आजीने एक टीप सांगितली होती. भाकरी तव्यावरती टाकली, पाणीही लावून घेतलं, मग आता ही उलटायची कधी असा प्रश्न पडला. तर आई आजीने सांगितलं होतं की भाकरीचं पाणी सुकण्याच्या आतमध्येच ही भाकरी उलट करून टाकायची, म्हणजे भाकरी छान पचली जाते. ती भाजली गेली की ती छान फुगतेही. बरं, भाकरी ज्या बाजूला भाजली गेली नाही ती बाजू अगदी हलक्या हाताने प्रेस करायची तव्यावरती तेवढीच, आणि भाकरी छान भाजून घ्यायची. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे भाकरी जर समजा एका कडेला भाजली गेली नसेल तर ती सगळी भाकरी तव्यावरती टाकायची नाही, नाहीतर भाजलेला भाग करपला जातो. त्यामुळे जो भाग भाजला नाही तोच भाग तव्यावर टाकायचा आणि भाकरी भाजून घ्यायची. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला परातीत भाकरी थापायला जर अवघड जात असेल तर पोळपाटावर भाकरी थापून घ्या. नेहमीप्रमाणेच गोळा घ्या, खालनं वरनं पीठ लावा, गोल गोल करा. जो उभर भाग असतो हाताची बोटं उमटलेला तो वरती करा. पोळपाटावरती पीठ टाका, हाताच्या साहाय्याने पसरून घ्या. भाकरी एका हाताने थापून घ्या, एक हात भाकरीच्या कडेला लावा, म्हणजे अगदी गोल गोल भाकरी येते. इथे परातीत जशी भाकरी थापून घेतली होती त्याच पद्धतीने आपल्याला पोळपाटावर भाकरी थापून घेता येते. हो, पण परातीतली भाकरी उचलायला थोडीशी अवघड जाते, पोळपाटावरची नाही. भाकरी पटापट थापल्या जातात. बरं, काही जण भाकरी लाटतात, पण भाकरी हाताने थापल्यामुळे ती दिवसभर मऊ राहते. हो, थोडासा पिठाचा राडा होतो, पण भाकरी अगदी सहज थापली जाते. इथे हीही भाकरी छान भाजली गेली, फुगलीही गेली. हिचा पापुद्रा आपण बाजूला काढून बघूयात. अगदी सहज याचा पापुद्रा आणि खालचा भाग वेगळा झाला. तुपमीठ भाकरी, भाजी भाकरी किंवा चटणी भाकरी, तुम्हाला भाकरी कशाच्या सोबत खायला आवडते हे तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, माझी आजी तवली भरून पाणी चुलीच्या बाजूला ठेवायची गरम करायला. तुमची आजी असंच पाणी गरम करून घ्यायची का भाकरीसाठी, हे कमेंट्समध्ये नक्की कळवा.